मराठ्याच्या डोक्यात फिट की मुसलमान मारल्याशिवाय दहशतवाद संपत नाही. आम्ही मराठ्यांच्या पोराला समजावून सांगितलं, शिवाजी महाराजांनी अफजल खानाचं पोट पाडलं हे खरं आहे, पण अफजल खानाचं पोट फाडल्यानंतर त्यावेळेस कृष्णा भास्कर कुलकर्णी मारलेला तुम्हाला का कळत नाही? याच्यावर चर्चा का होत नाही आहे? शिवाजी महाराज मुसलमानाचे विरोधक होते असं चित्र का निर्माण केलं? तर चारी बाजूने मुसलमान राजे होते, पण मुसलमान राजे होते याचा अर्थ शिवाजी महाराज मुसलमानाचे विरोधक होते काय? औरंगजेबाच्या सैन्यामध्ये हिंदू नव्हते काय? मिर्झा राजे काय मुसलमान होता काय? औरंगजेबानं आपले चार भाऊ मारून टाकले ते काय हिंदू होते काय? आपल्या बापाला अटक केली ते काय हिंदू होता काय? या सगळ्या सत्तेच्या लढाया असतात हे आम्ही रोज समजावून सांगतो. शिवाजी महाराज जर मुसलमानाचे विरोधक होते तर रोज मराठ्यांच्या पोरला खेड्यापाड्यात मी समजावून सांगतो की शिवाजी महाराज जर मुसलमानाचे विरोधक असते तर शिवाजी महाराजाच्या तोफखान्याचा प्रमुख कोण होता? इब्राहिम खान. शिवाजी महाराजाच्या आरमाराचा प्रमुख कोण होता? दौलत खान. शिवाजी महाराजाच्या घोडदळाचा प्रमुख कोण होता? सिद्धी हिलाल. शिवाजी महाराजाचा पहिला सरसेनापती कोण होता? नूर खान. शिवाजी महाराजाबरोबर आग्र्याला गेलेला मदारी मेहतर मुसलमान. शिवाजी महाराजाचा एकमेव वकील काजी हैदर हाही मुसलमान. शिवाजी महाराजांचं एकमेव चित्र उपलब्ध आहे, त्या चित्रकाराचं नाव मीर मोहम्मद, हाही मुसलमान. आणि अफजल खानाचं पोट फाडण्यासाठी ज्या वाघनख्या पाठवून दिल्या तो रुस्तमे जमान हाही मुसलमान. एवढे मुसलमान अधिकारी जर शिवाजी महाराजांच्या सैन्यात असू शकतात तर शिवाजी महाराज मुसलमानाचे विरोधक असतात काय? शिवाजी महाराजांचे एकतीस बॉडीगार्ड होते आणि एकतीस पैकी दहा मुसलमान होते. आणि बॉडीगार्ड काय करू शकतो? इंदिरा गांधीला जाऊन विचारा. शिवाजी महाराजांनी एकही मस्जिद पाडली नाही, एकही कुराण जाळला नाही. मग शिवाजी महाराजांचा वापर मुसलमानावर हल्ले करताना का केला जातो? याचा गांभीर्याने या देशामध्ये विचार झाला पाहिजे. अरे रायगड किल्ला राजधानी बांधल्यानंतर शिवाजी महाराजांच्या जगदीश्वराचं मंदिर उभारलं. मंत्र्याला विचारलं, जगदीश्वराचं मंदिर उभारलं, माझ्या मुसलमान सैनिकासाठी मस्जिद कुठे आहे? मंत्र्याने विचारलं, जागा दाखवा. शिवाजी महाराजांनी स्वतःच्या राजवाड्यातली जागा दाखवली समोरची आणि सांगितलं की इथं मस्जिद बांधा, आणि राजवाड्यापुढे शिवाजी महाराजांनी मस्जिद बांधलेली आहे. हा इतिहास आपल्या देशामध्ये का सांगितला जात नाही? हा इतिहास जर समाजापर्यंत गेला तर या देशामधली सामाजिक दुरी निश्चित दूर होते. आज महाराष्ट्रामध्ये एक आंदोलन सुरू आहे, जय शिवाजी पाडा कबर. कुठली कबर? प्रतापगडाच्या पायथ्याची. आम्ही पोराला रोज सांगतो, अफजल खानाची कबर पाडा, पण बांधली कोणी? अफजल खानाला मारल्यानंतर शिवाजी महाराज प्रतापगडावर गेले. जिजाऊंनी विचारलं, अफजल खानाचं काय झालं? मासाहेब मारला गेला, त्याचं प्रेत कुठे आहे? प्रतापगडाच्या पायथ्याला पडलंय. काय म्हणले जिजाऊ मासाहेब आई त्यांच्या की शोभा, अफजल खान जिवंत असेपर्यंत अफजल खानाशी वैर होतं, अफजल खान मेला, आपलं वैर संपलं, आणि तुझ्या राज्यात कुण्या प्रेताला कोल्या कुत्र्यानं तोडाव तुला शोभणार नाही. अफजल खानाच्या त्या प्रेताचं इज्जतीनं दफन कर आणि तुझ्या विजयाची साक्ष म्हणून तिथं कबर बांध. शिवाजी महाराजांनी अफजल खानाचं दफन करून तिथं कबर बांधली शिवाजी महाराजांनी आणि वापर केला जातो जय शिवाजी पाडा कबर. अरे शिवाजी महाराजांनी बांधलेली कबर शिवाजी महाराजांचं नाव घेऊन पाडलं जातं, अत्यंत दुर्दैव आहे. आमच्या पोराच्या डोक्यात बसवलं जातं, काशी न होती मथुरा न होती शिवाजी न होते तो सबकी सुन्नत होती. अरे काशी मथुरा शिवाजी महाराजांच्या ताब्यातच नव्हती, काशी मथुरा होती औरंगजेबाच्या ताब्यात, ती शिवाजी महाराजांना वाचवली कशी याच्यावरही विचार होत नाही. म्हणजे अशा प्रकारच्या विचारचक्र जर समाजापुढे सुरू व्हायला झालं तर शंभर टक्के या देशामध्ये प्रगती होऊ शकते. आज भारतामध्ये एक चित्र उभा केलाय, मुसलमान म्हणजे अतिरेकीच. काल एका कार्यक्रमाला गेलो होतो औरंगाबादमध्ये, आमचा एक संघटनेचा कार्यकर्ता लांब लचक दाढीवाला, आम्ही कार्यक्रमाला जाऊन बसलो. एम I D C चिकलठाण्याचा P I आला पंधरा मिनिटांना, आपण कोण? म्हणजे काय झालं? आम्ही भारताचे नागरिक. त्याला म्हणतो आपण कोण? म्हणजे काय झालं? नाही तुम्हाला दाढी अतिरेकी वाटली आम्हाला विचारायला आलो. दाढी म्हणजे अतिरेकी काय? त्याला मला जरा हळूच बोल, लोक बोलताय डिस्ट्रिक्ट होट फोर्टी दोन. त्यानं आमचं नाव पिलून घेतला, पुढे गेला. कार्यक्रम संपला, त्याला विचारलं का रे बाबा तू काय विचारायला? नाही मला वाटलं मुसलमान आहे काय की म्हणून अतिरेकी वाटलं मला. पी I औरंगाबादचा, त्यांना म्हणलं दाढी राखलेला माणूस अतिरेकीच असतो काय? मग मालेगावच्या बॉम्बस्फोटात जे पुराणूक पांडे सापडले हरामखोर, यांना काय दाढ्या होत्या काय? त्या नांदेडमध्ये पुण्याला जे अतिरेकी सापडले साले हे काय मुसलमान होते काय? इंदिरा गांधीला कोण्या मुसलमानानं मारलं काय? महात्मा गांधीला मुसलमानानं मारलं काय? राजीव गांधीला मुसलमानानं मारलं काय? काय चाललंय काय? अरे अतिरेक्यांना धर्म नसते आणि जातही नसते, त्यांच्या बंदुकीला कोणत्याही गोळीला रंग नसतो, मात्र त्या गोळीतून निघालेलं रक्त माणूस मरल्यानंतर फक्त लालच असतं. ही साधी गोष्ट ही समाजाला कळली पाहिजे. आज पाकिस्तानमध्ये धार्मिक दंगली होत आहेत, तिथं बॉम्बस्फोट होत आहेत, हे काय मुसल हिंदू करतात का इथले जाऊन? आणि पुन्हा आम्हाला एस एम एस येतात, हर मुसल हर मुसलमान अतिरेकी नहीं होता, लेकिन पकडा गया हर मुसलमान अतिरेकी क्यों होता है? म्हणजे या देशामध्ये अशा प्रकारची प्रचार यंत्रणा राबविली जाते. या देशातला प्रत्येक मुसलमान अतिरेकी आहे. संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही रोज सांगतो की जे अतिरेकी मुसलमान असतील त्यांना भर चौकात ठेचून मारा, पण या देशावर प्रेम करणारा सर्वसामान्य मुसलमान याचा त्या अतिरेक्याशी काय संबंध? आणि जो भारतातला मुसलमान रोज पाच वेळेस नमाज पडताना अगोदर या भारताच्या मातेवर माथा टेकतो आणि मग अल्लाचं नाव घेतो, तो मुसलमान या देशाचा गद्दार होऊ शकतो काय? हा प्रश्न आम्ही विचारला. आणि मुसलमानाच्या एवढ्या बदनाम्या करूनही आज भारतामध्ये मुसलमानाचे एवढे धंदे चालतात, त्याचं एकमेव कारण आहे नम्रपणावा शिकावा तर फक्त मुसलमानाकडूनच शिकावा, हेही आम्ही सांगतो. आणि या देशातले मुसलमान सुखासमाधानानं या देशात जगत असतील त्याचं एकमेव कारण आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली राज्यघटना. त्याच्यामुळे या देशातला मुसलमान अत्यंत सुख समाधान इज्जतीने या देशामध्ये जगू शकतो. ही भूमिका आपण समजून घेतली पाहिजे. राजकारणावर इथे चर्चा होते, पण माझं मत आहे या देशातलं राजकारण अत्यंत भावनिक आहे. मुसलमानांना सांगितलं जातं तुम्हाला भाजपचा शिवसेनेचा धोका आहे, आम्हाला सांगितलं जातं तुम्हाला मुसलमानाचा धोका आहे. आधे इधर आधे उधर, बाकी काय रे?
बाकी किधर गए? म्हणजे अर्धे इकडे घालायचे, अर्धे तिकडे घालायचे. कधी सरकार पंजाच येणार, कधी छक्क्याच येणार, पण आपला काय फायदा? याचा गांभीर्यानं कुठतरी समाजाने विचार केला पाहिजे. आपल्या देशामध्ये नेमकं काय होतंय की चांगले माणसं राजकारणात येऊन याचा पक्का बंदोबस्त आहे. काय सांगितलं तर राजकारणात की राजकारण वाईट आहे, पैशावाल्याचं आहे, दादागिरी करणाराच आहे, वशिल्यावाल्याचं आहे, त्याला कोणतरी गॉडफादर पाहिजे, त्याच्या खानदानात राजकारण पाहिजे, तरच माणूस राजकारणी होऊ शकतो. शुद्ध अफवा. लोकशाहीमध्ये याच्यातलं एकही चालत नसतं. तुम्ही आम्ही नालायक आहेत, चांगले माणसं याच्याकडे दुर्लक्ष करतोय म्हणून यांचं फावतंय. जर तुम्हाला सध्याच बघायचं असेल तर मी दोन उदाहरणं देईल. विदर्भात गेलात तर आमदार बच्चू कडू याला जाऊन भेटा.